तर आपण आज बघतो छत्रपती शिवरायांना आपण भारतीय आरमाराचे जनक म्हणतो, तर त्यांनाच आपण आरमाराचे जनक का म्हणत असेल? तर आपण जमिनीवरती शिवाजी महाराजांना बघितले, बरोबर. आता समुद्रामध्ये जाऊया, चला. तर आपण आरमार बघतोय. आरमाराची कन्सेप्ट काय आहे? साधी सोपी. आरमार म्हणजे असतं लढाऊ जहाज. तर लढाऊ जहाज तीन होती, मुख्य तीन, गलबत, गुराब आणि पाल. त्याच्यामध्ये आपण त्याच्या प्रतिकृती लावलेत. तर ही जहाजं बनायची कशी, सुरुवातीला आपण कशी बनवली आणि त्याच्यानंतर युद्ध कशा प्रकारे आपण करत होतो समुद्रामध्ये. जमिनीवरती तर बघतो आपण युद्ध, तर समुद्रामध्ये कशा प्रकारे युद्ध करायचे. तर आपण शिवाजी महाराजांचं एक पेंटिंग बघतोय. त्याच्यामध्ये एका साईडला आपल्याला महिमा मर्तब नावाचं एक भेटते आणि अश्वपुच्छ एक नावाचं एक स्लोगन भेटते, बरोबर. याचा अर्थ काय होतो? महिमा मर्तब म्हणजे ज्याचं समुद्रावरती आधिपत्य आहे आणि घोडदळावरती ज्याचं आधिपत्य आहे ते अश्वपुच्छ असते. म्हणजे जमीन आणि समुद्र दोन्हीवरती ज्याचं आधिपत्य आहे तो असा राजा म्हणजे छत्रपती शिवराय. तर त्यांचं सुरुवातीला जे जहाज होतं ते गलबत नावाचं जहाज होतं, ते त्या साईडला आहे. तर ते गलबत नावाचं जहाज जेवढं आकाराने छोटं होतं तेवढंच जास्त ते प्रभावी होतं. सुरुवातीला इंग्रज देखील आपल्यावरती हसायचे, म्हणायचे की आमची एवढी मोठी मोठी जहाजं आणि एवढी छोटी छोटी जहाजं काय करणार आहेत आम्हाला. तर नंतर ज्या वेळेला समुद्रामध्ये शिवाजी महाराजांनी ती जहाजं उतरवली, सुरुवातीला पोर्तुगीजांची मदत घेतली होती त्यांनी बनवायला, पण पोर्तुगीज मध्येच आपल्याला धोका देऊन निघून गेले. मग त्याच्यानंतर शिवाजी महाराजांनी जे स्थानिक लोक तिथं कोळी लोक असतील त्या लोकांना जे कामाला लावलं होतं तिथं, त्यांनी बघून बघून ते शिकलं होतं. त्याच्यानंतर त्यांनी ते काम पूर्ण केलं आपल्या लोकांनी. मग कल्याण आणि भिवंडी इथूनच आरमाराची सुरुवात झाली. म्हणूनच आपण त्याचे संदर्भ आपण घेतले. आता विरगळीमध्ये पण आपल्याला आरमार दिसतं, म्हणजे बोटी दिसतात. काही नाविक युद्ध आहे खाली. आपण याचं वाचन आहे ना खालून वरती करतात. मोक्षाचं प्रतीक म्हणून आपण कुठं मोक्ष कुठं भेटतो? वरती गेल्यावरतीच, बरोबर. तर मग मोक्षाचं प्रतीक म्हणून कलश वापरतो आपण. आणि चंद्र आणि सूर्य लेफ्ट राईटला असते. हे चोलांचं आहे. म्हणजे शिवाजी महाराजच नाही तर अगदी 5000 वर्षापूर्वीपासून म्हणजे आपले यादव असतील, शिलाहार असतील, कदंब असतील, आपले चोला असतील. चोलांवरती मूवी येऊन गेलाय PS1 movie बघितलाय मूवी? हा, मग त्याच्यावरून समजून जाईल. यांचं पण आरमार एवढं स्ट्रॉंग होतं की यांनी परकीय देश जिंकले होते. टोटल मला वाटते 12 देश त्यांनी जिंकले होते आरमाराच्या जोरावरती. एवढे यांचं स्ट्रॉंग नेव्ही होती, म्हणून आपण त्यांचा इथं उल्लेख केलाय. ते गुराबाचाच प्रकार आहे. त्याला आपण असे पर्यटनासाठी वापरणारी बोट पण बोलू शकतो, कारण त्याला पाठी बसायला काउच बिउच आहे एकदम डेप्थ मध्ये. आणि पोर्तुगीजांचे जेवढे ते प्रदेश होते, त्यांनी जे समुद्रमार्गे जे करत होते, ते व्यापार करत होते, व्यापारासाठी आले, राजकारणामध्ये लुडबुड करून ते लोक आपल्यावरती राज्य करायला लागले.
त्याच्यानंतर शिवाजी महाराजांनी ते प्रदेश जिंकून बाकीचे गड किल्ले पण जिंकले. त्याचं एक दाखवले नकाशामध्ये. सुरुवातीला आपल्या भारताचा शोध कोणी लावला तर वास्को दी गामा, बरोबर. अशा प्रकारच्या बोटीमध्ये तो बसून आला होता कालिकत बंदरावरती. याला काफिला जहाज पण आपण ओळखतो, काफिला जहाज म्हणून. जसं आपल्या जहाजांना नावं आहेत तशी त्याला काफिला म्हणून नाव आहे. आणि छत्रपती शिवरायांचे आपण जसे आपले मेन मुख्य तीन दल आहेत, आर्मी वगैरे दल आपली सैन्याची दल, तशी ती शिवाजी महाराजांची तीन मुख्य सैन्याची दलं होती, घोडसवार, पैदल सेना आणि नौसेना. त्याच्यानंतर आपले सर्कल बघूया, म्हणजे आरमाराचे जे प्रमुख असतात, त्या बोटींचे जे मेन प्रमुख असतात, कमांडर अँड चीफ, तर ते होते कोण आपले ह्याच्यामध्ये आहे ना, मायनाक भंडारी नाव खूप मोठं आहे. कारण सगळ्यात पहिले जर सर्कल कोण होते तर ते मायनाक नावाचे होते, मायनाक भंडारी. मायनाक भंडारी. आणि जर शिवाजी महाराजांच्या नंतर हा आरमाराचा अजेंडा जर कोणी चालवला होता तर ते होते आपले सरखेल कान्होजी आंग्रे. म्हणूनच त्यांना समुद्रातले शिवाजी म्हणून ओळखतो आपण. हे गलबत नावाचं जहाज आहे. आता ही जहाजं जी दिसत आहेत, पूर्वी इंधन नावाचा तर प्रकार आहे नाही, मग ही जहाजं चालायची कशी? तर ते पांढरे पडदे दिसत आहेत ना, त्याला आपण शिडा बोलतो. पांढरे पडदे, हे वाले पडदे, त्याला शिडा म्हणतो आपण. तर शिडांच्या बोटी आपण म्हणतो त्याला. तर मग या पूर्णपणे वाऱ्यावरती चालायच्या. आता ही जहाज आकाराने छोटी आहे, तर आपल्याला याच्यामध्ये चप्पू पण दिसतो, मग लोक वल्लवू पण शकतात, म्हणजे चप्पूच्या साह्याने चालवणं असं. पुढंच थोडासा काळ बदलत गेल्यानंतर ते जहाज थोडं ऍडव्हान्स झालं. पुढं आलं ते 2 नंबरचं जहाज होतं ते गुराब. आणि त्याच्याच पलीकडे जाऊन सगळ्यात मोठं त्यावेळेचं जहाज जर कोणतं होतं तर ते पाल नावाचं जहाज, जे कान्होजी आंग्रेंच्या काळामध्ये आलं. आणि एक स्वतः छत्रपती शिवरायांनी दोन जहाजं वापरली होती. एक इतिहासातली पहिली घटना आहे की एक राजा स्वतः 400 किलोमीटरचा प्रवास करून युद्धासाठी जातो आणि ते जिंकून माघारी येतो. अशी एकमेव इतिहासातली आणि एकच घटना झाली, ती म्हणजे मालवण टू बसरूर, बसरूरची स्वारी म्हणून आपण त्याला ओळखतो. 400 किलोमीटरचा प्रवास करून स्वतः शिवराय गेले होते आणि ते जिंकूनही माघारी आले होते. म्हणूनच त्यांना कदाचित आरमाराचे जनक म्हणत असतील. जय शिवराय.